नमस्कार. आज फाल्गुन शुक्ल नवमी शके एकोणीसशे छत्तीस मराठी राजभाषा दिन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. प्रादेशिक परिवहन विभागाचं कामकाज मराठीतून करण्याची शिवसेनेची मागणी. स्वाईन फ्लूविषयी पालिकेची आरोग्य केंद्र उदासीन असल्याचं उघड आणि जव्हारच्या प्रकल्प अधिकाऱ्याला पन्नास हजार रुपये स्वीकारताना रंगेहात पकडलं. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यामध्ये स्वाईन फ्लूची लागण एकीकडे वाढली असताना दुसरीकडे पालिकेचे आरोग्य केंद्र मात्र याबाबत उदासीन असल्याचं स्थायी समितीच्या बैठकीत उघड झालंय. स्वाईन फ्लूचा प्रसार रोखण्यासाठी जनजागृती करण्याकरता शहरातील खाजगी तसंच पालिकेच्या आरोग्य केंद्रांना स्वाईन फ्लू संबंधित माहितीविषयक फलक लावण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, पण पालिकेच्या एकाही रुग्णालयात असे फलक लावले नसल्याचं समोर आलंय. स्वाईन फ्लूच्या आजारानं ठाण्यातही हातपाय पसरले आहेत. शहरातील चौतीस रुग्णांपैकी अठ्ठावीस रुग्ण घोडबंदर भागात आढळल्यानं या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी उपाययोजनांची मोठी घोषणाबाजी झाली होती. या योजनांचा आढावा स्थायी समितीच्या बैठकीत घेण्यात आला. त्यावेळी मुख्य आरोग्य अधिकारी आर टी केंद्रे यांनी शहरातील अडीचशे खाजगी डॉक्टरांना आजाराविषयी माहिती देण्याचं तसंच सर्व रुग्णालयात स्वाईन फ्लू विषयी माहिती देण्याचं फलक लावण्याच्या सूचना दिल्याचं सांगितलं. पण नगरसेवक अशोक वैती यांनी असे फलक लावले नसल्याची बाब निदर्शनास आणल्यानं खळबळ उडाली. स्वाईन फ्लू विषयी माहिती देण्यासाठी बोलावलेल्या शहरातील डॉक्टरांच्या बैठकीस छत्रपती शिवाजी रुग्णालयाचा एकही डॉक्टर अथवा अधिकारी उपस्थित नव्हता. मात्र त्याचवेळी रुग्णालयात बैठक असल्यानं अधिकारी उपस्थित राहू न शकल्याचं स्पष्टीकरण स्थायी समितीच्या बैठकीत देण्यात आलं.
ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयातून दिले जाणारे दाखले मराठीतून दिले जावे अशी मागणी शिवसेनेनं केली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के यांनी प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांना दिलेल्या एका निवेदनात ही मागणी केली आहे. ठाण्यामध्ये वाहनांसाठी आवश्यक असलेले दाखले दिले जातात. ठाण्यामध्ये प्रादेशिक परिवहन विभागाची दोन कार्यालयं असून मुख्य कार्यालयात वाहनांची नोंदणी, परवाना, दंडाची रक्कम, तर लुईसवाडी येथील दुसऱ्या कार्यालयात पासिंग, परवाना नूतनीकरण, नवीन परवाना देणे अशी कामं होतात. प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून परवान्याच्या नूतनीकरणासाठी पूर्वी इंग्रजीतून दिला जाणारा अर्ज आता मराठीतून दिला जातोय, पण डाटा एंट्री आणि वैद्यकीय दाखल्याचा अर्जही इंग्रजीतूनच भरावा लागतो. वाहन दुसऱ्याच्या नावावर हस्तांतरित करण्यासाठी करावा लागणारा अर्ज क्रमांक अठ्ठावीस इंग्रजीतूनच भरावा लागतो. रिक्षा चालकांना दिला जाणारा परवानाही इंग्रजीतूनच दिला जातो. प्रादेशिक परिवहन विभागाचा बराचसा पत्रव्यवहार इंग्रजीतूनच असतो. नॅशनल इन्फॉर्मॅटिक सेंटरनं बनवलेली आज्ञावली इंग्रजीत आहे. केंद्रीय पातळीवर माहिती इंग्रजीतून द्यावी लागत असली तरी राज्यामध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयात सर्व काम मराठीतूनच व्हावं अशी शिवसेनेची मागणी आहे. शासकीय कामकाज मराठीतून करावं असा शासन निर्णय असून हे कामकाज अन्य कुठल्याही भाषेतून शिवसेना सहन करणार नाही असा इशारा या निवेदनातून देण्यात आलाय. उपप्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगी पाटील यांनी हे निवेदन राज्य शासनाकडे पाठवून त्यावर कार्यवाही करण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलंय. भ्रष्टाचाराविरुद्ध जनजागृती करण्याकरता आणि नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सर्वसामान्य नागरिक तसंच तक्रारदारांपर्यंत पोहोचण्याकरता लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं एक मोबाईल ॲप्लिकेशन कार्यान्वित केलंय. हे ॲप्लिकेशन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आलं. हे ॲप्लिकेशन वेब आधारित असून W W W A C B Maharashtra dot net या डोमेनवर उपलब्ध आहे. हे मोबाईल ॲप्लिकेशन मराठी आणि इंग्रजी अशा दोन्ही भाषांमध्ये असून तक्रारदाराकडे पुरावा म्हणून कागदपत्र, ऑडिओ अथवा व्हिडिओ फाईल असल्यास ती अपलोड करण्याची सुविधाही देण्यात आली आहे. खोट्या तक्रारी टाळण्याकरता तक्रारदाराला मोबाईल क्रमांक द्यावा लागणार आहे. या ॲप्लिकेशनवरून एक हजार चौसष्ट वर निःशुल्क फोन करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ठाणे महापालिकेची आर्थिक स्थिती नाजूक असताना डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी सव्वीस लाखांच्या निधीची तरतूद गेल्या अर्थसंकल्पात केल्याचा मुद्दा काल झालेल्या स्थायी समितीच्या बैठकीत गाजला.
डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहातील कार्पेट बदलणे, खुर्च्यांची दुरुस्ती अशा विविध किरकोळ कामांसाठी सव्वीस लाखांचा प्रस्ताव मंजुरीसाठी ठेवला होता. मुख्यालय दुरुस्तीसाठी पन्नास लाखांची तरतूद करण्यात आली होती, पण रुपादेवी पाडा भागातील सार्वजनिक शौचालयाच्या कामासाठी आवश्यक असणारा सव्वीस लाखांचा निधी देण्यास पालिकेच्या तिजोरीत पैसा नाही असं असताना मुख्यालय दुरुस्तीसाठी आणि नाट्यगृहासाठी खर्च का, असा प्रश्न नजीब मुल्ला यांनी उपस्थित केला. दोन हजार चौदा दोन हजार पंधराचा अर्थसंकल्प अकरा फेब्रुवारी दोन हजार पंधराला मंजूर करण्यात आला, तर नाट्यगृहाचा प्रस्ताव जूनमध्येच तयार करण्यात आला होता. महापालिकेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाची दुरुस्ती, स्थायी समितीच्या नव्या सभागृहाचं काम, महापौर निवासस्थान दुरुस्ती, रुपादेवी पाडा भागातील शौचालयाची दुरुस्ती अशा कामांसाठी निधी नसल्याची ओरड पालिका करते आणि नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी सव्वीस लाखांचा प्रस्ताव आणते, याला विरोध दर्शवून महत्त्वाची कामं आधी घ्यावी आणि मगच नाट्यगृहाचं काम करावं अशी भूमिका घेत स्थायी समितीनं हा प्रस्ताव फेटाळला आणि हा निधी शौचालयाच्या कामासाठी वर्ग करण्यास मंजुरी देण्यात आली.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंट जवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम. उन्हाळ्याच्या सुट्टीत फिरायला जायचा विचार करताय? मग एक्सप्लोर ग्रुपच्या इन्क्रेडिबल टूरचा अनुभव घ्या. मालवण, तारकर्ली, देवबाग, वेंगुर्ला, सावंतवाडी, कणकवली, रत्नागिरीसह अविश्वसनीय किल्ले, मंदिरं आणि समुद्र किनाऱ्यांचीही सफर. खास एसी बस आणि एसी निवासासह उन्हाळ्यातही लुटूया कोकणचा थंडगार आनंद. एक्सप्लोर ग्रुप घेऊन येत आहे इन्क्रेडिबल कोकण दर्शन. आजच आपली जागा निश्चित करा. यासाठी संपर्क सातशे पन्नास सहाशे सव्वीस शून्य चार शहाण्णव आणि नऊशे शहाण्णव नऊशे सत्याऐंशी दहा अठ्ठ्याण्णव.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाण्यातील एक जुने रहिवासी अप्पा जमदाडे यांचं काल निधन झालं. अप्पा जमदाडे यांचा ठाणे मुंबईतील गिर्यारोहण संस्था, निसर्ग मंडळ, प्राणी मित्र संघटना अशा विविध संस्थांशी निकटचा संबंध होता. मारोतराव शिंदे तरण तलावाचे ते संस्थापक सदस्य होते. त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात आज दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं जव्हारच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकाऱ्याला पन्नास हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला आहे. या प्रकरणातील तक्रारदार हे कंत्राटदार असून त्यांना टक्कर बाप्पा आदिवासी वाती सुधार योजनेअंतर्गत येणाऱ्या कामाचा कार्यादेश देण्याकरता प्रकल्प अधिकारी अभिमन्यू मगर यांनी पंचाहत्तर हजार रुपये देण्याची मागणी केली होती. या मागणीनुसार तक्रारदारांनी केलेल्या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचला. प्रकल्प अधिकारी अभिमन्यू मगर यांच्या वतीनं झाप येथील आश्रमशाळेत स्वयंपाकी असलेल्या देवेंद्र आंबिरे यांना तक्रारदाराकडून यापैकी पन्नास हजार रुपये स्वीकारताना सनसेट रिसॉर्टमधील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्याच्या निवासस्थानी रंगेहात पकडण्यात आलं. भारतीय जनता पक्षाच्या आमदारांच्या अभिनंदनाचे फलक लावताना विजेचा धक्का लागल्यानं दोन जण भाजल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घोडबंदर रस्त्यावरील हॅपी व्हॅली समोरील रस्त्यावर भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय केळकर यांच्या पाठपुराव्यामुळे गतिरोधक बसवण्यात आले आहेत. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करणारा फलक लावण्यासाठी कादिर शेख आणि शिवा राठी हे दोघे तरुण आले होते. हा फलक लावत असताना उंचावर असलेल्या उच्च दाब वाहिनीशी त्यांचा संपर्क आला आणि त्यांना विजेचा जबर धक्का बसला. यामध्ये कादिर सत्तर टक्के तर राठी चाळीस टक्के भाजला आहे. या दोघांनाही जवळच्याच रुग्णालयात दाखल करण्यात आले. ठाणे मोटार अपघात प्राधिकरणानं एका विद्यार्थ्याला पावणे अकरा लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. शाळेतून घरी परतत असताना त्याला अपघात झाला होता. ठाणे मोटार अपघात प्राधिकरणाचे सदस्य एस वाय कुलकर्णी यांनी ही नुकसान भरपाई मंजूर केली आहे. इर्शाद कुरेशी हा तेव्हा दहा वर्षाचा असलेला मुलगा सायकलवरून नेहमीप्रमाणे शाळेतून घरी येत होता. कोपरखैरणे येथील साईबाबा मंदिराजवळ अचानक एक डंपर वेगानं आला आणि त्यानं इर्शादला धडक दिली. या धडकेनंतर डंपर चालकानं डंपर न थांबवता इर्शादच्या अंगावरून डंपर पुढे नेला. या अपघातात इर्शाद गंभीर जखमी झाला होता. प्राधिकरणानं हा अपघात डंपर चालकाच्या निष्काळजीपणामुळे झाला असल्याचं मान्य केलं. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या इर्शादला सर्वसामान्य आयुष्य जगणंही मुश्किल झालंय.
दोन हजार सात मध्ये हा अपघात झाला, पण आठ वर्षानंतरही तो या अपघातातून बाहेर पडू शकलेला नाही. या अपघातामुळे झालेल्या नुकसानासाठी प्राधिकरणानं दोन लाख रुपये, त्याचप्रमाणे एकूण उपचारावर झालेल्या खर्चासाठी एक लाख, त्याचप्रमाणे अपघातामुळे आलेलं दुखणं आणि भविष्यातील त्रास यापोटी तीन लाख, मानसिक धक्का आणि आलेलं अपंगत्व यापोटी पंच्याहत्तर हजार, अपघातामुळे पालकांचं बुडालेलं उत्पन्न यापोटी एक लाख, भविष्यातील वैद्यकीय खर्च पंचवीस हजार, औषधोपचार आणि प्रवासासाठी वीस हजार, शैक्षणिक नुकसानीपोटी दोन लाख अशी एकूण दहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली. ज्ञानपीठ पुरस्कार विजेते ज्येष्ठ कवी वि वा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त साजरा होणारा मराठी भाषा दिन आज सर्वत्र साजरा करण्यात येतोय. या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. मात्र आजचा दिवस गेल्यानंतर उद्यापासून पुन्हा येरे माझ्या मागल्या असा प्रकार सुरू राहतो. मराठी भाषा दिन साजरा करण्याबरोबरच प्रत्येक मराठी माणसानं शुद्ध मराठीत बोलण्याचा निग्रह करून तो पाळला तरी सुद्धा मराठी भाषेला भरपूर काही साध्य करता येईल. नुसते दिन साजरे करून उत्सवी होण्यापेक्षा मराठी बोलण्याबरोबरच समोरच्यालाही मराठीतूनच संवाद साधण्याची आवश्यकता भासेल, तो मराठी भाषेसाठी सुदिन ठरेल.